दत्तात्रय महादेव चौगुले, राहणार ईश्वर वाठार, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, सोलापूर जिल्हाध्यक्ष. मी ईश्वर वाठार अ, गावचा रहिवासी असून एक दिव्यांग बांधव आहे. गेली पाच वर्ष झालं ईश्वर वाठारचा आरो प्लॅन्ट हा मी चालवत होतो आणि चालवत असताना आता हे अ, स्थानिक लेवलच्या राजकारणाने आणि अ, प्रशासनाने माझ्याकडनं तो काढून घेऊन माझ्या उदरनिर्वाहाचं साधन हे आता संपवून त्यांनी हा अ, व्याजबट्टा करणाऱ्या सावकाराला चालवण्यास दिलेला आहे. त्यामुळे आम्ही इथं आज बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली अ, पंचायत समिती पंढरपूर येथे अ, अन्नत्याग आंदोलन करत आहे.
काय कुठल्या कारणावरून त्यांनी आरोप प्लॅन काढून नेलाय?
कारण कुठलंही न दाखवता ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी यांच्या नियोजनाने माझ्याकडनं चावी घेऊन तो दुसऱ्याला दिलेला आहे.
जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही काय करणार आहे? पुढचं पाऊल काय?
आणि आम्हाला जरी नाही तर न्याय मिळाला तर आम्ही मुंबई मंत्रालयात जाऊन तिथं आंदोलन करणार आहे.